पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी IT पार्कमध्ये एका तरुणीनं इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी समोर आली होती. या घटनेला महिना उलटला नाही तोवर मुंबईत देखील अशीच एक घटना समोर आली आहे. मुंबईतील प्रसिद्ध साठे कॉलेजमध्ये एका 21 वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली. संध्या पाठक असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव असून तिनं कॉलेज इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आपलं जीवन संपवल्याची माहिती आहे. मात्र आमच्या मुलीनं आत्महत्या केली नसून तिचा घातपात झालेला असू शकतो, अशी शक्यता संध्या पाठकच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संध्या पाठक ही साठे कॉलेजमध्ये स्टॅटिस्टिक्स विभागात तिसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी होती. संध्या नेहमीप्रमाणे आज सकाळी कॉलेजला आली होती. मात्र सकाळच्या सुमारास तिनं अचानक कॉलेज इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेतली. यावेळी गंभीर जखमी झालेल्या संध्याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि तिनं प्राण सोडले. या घटनेनंतर कॉलेजमधील विद्यार्थ्यांसह शिक्षकांमध्ये खळबळ उडाली. कॉलेज प्रशासनाकडून याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. संध्या पाठकनं तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून जीवन संपवल्याचं कॉलेजकडून सांगण्यात आलं. मात्र आमची मुलगी असं करू शकत नाही, तिचा घातपात झालेला असू शकतो, अशी भीती पाठक कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. प्राथमिक माहितीनुसार संध्या ही अभियांत्रिकीच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती. तिनं असं टोकाचं पाऊल का उचललं असावं याचा पोलीस तपास करतायत. तपासादरम्यान पोलिसांना CCTV footage तपासला आणि यात संध्या तिसऱ्या मजल्याच्या कॉरिडॉरमध्ये फिरताना दिसतेय. दरम्यान साठे कॉलेज हे मुंबईतील एक प्रतिष्ठित कॉलेज असून या कॉलेजमध्ये विद्यार्थिनींनी उडी मारून आत्महत्या केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून संध्या पाठकनं खरंच आत्महत्या केली की तिच्यासोबत इतर काही प्रकार घडला याबाबत पोलिसांकडून अधिक तपास केला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.